नमस्कार. सर्व माध्यम इथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या आधी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडाला पे तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसांमध्ये अ, अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरण आहे. पहिल्या दोन चार फेजमध्ये महाराष्ट्रात मतदान त्या तुलनेने उन्हामुळे कमी झालंय. यावेळेस मराठवाडा आणि इतर भागांमध्ये अ, ढगाळ वातावरणामुळे, तापमानामुळे मतदान वाढेल असं वाटतं का? आणि मुं- बीडकरांच्या मतदारांना कशा स्वरूपात तुम्ही अपील कराल, आवाहन कराल?
मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर पाच वर्षांनी उन्हाळा वाढत राहे आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल. आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे जगहों पर मतदान होने जा रहा है. मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी, सबने मतदान ज़रूर करना है. एक योग्य और स्थिर सरकार के लिए मतदाओं का मतदाताओं का उत्साह और ज़्यादा से ज़्यादा मतदान बहुत ही ज़रूरी है. और मैं खुद भी अपने गांव, जहां जो हमारे आ, हमारा एक छोटा सा कस्बा है, मुंडे जी का जन्म स्थान है, वहाँ हमारा मतदान है और मैं वहाँ जाके खुद मेरे पूरे परिवार के साथ मतदान करूँगी.
आज आपने चूंकि पूजा पाठ किया जाने के पहले, किस तरीके का घर पे देखा आपका पूजा किया गया जा रही है, क्या थोड़ा सा क्षण उसके बारे में क्या कहेंगे?
जी जी. पूजा आ, रोज ही होती है हर घर में, अपने अपने विश्वास के हिसाब से को, कोई नमाज पढ़ता है, कोई कैंडल जलाता है और कोई पूजा करता है. सब अपने अपने विश्वास के ज़रिए से पूजा पाठ करते हैं. मैं हर रोज़ ही हमारे घर में पूजा होती है, पर आज मेरी माता जी ने मेरा औक्षण किया और मुझे आशीर्वाद दिया और मुंह मीठा करके मुझे घर से रवाना करेंगी मतदान के लिए. आज बहुत सारे बूथों पे मुझे जाना है, तो उस वजह से ज़्यादा से ज़्यादा बातचीत नहीं हो पाएगी, पर आप सब लोग यहाँ तक आए और मैं आपके माध्यम से सारे मतदाताओं से ये कहूँगी कि ज़्यादा से ज़्यादा मतदान हो, क्योंकि स्थिर और योग्य सरकार के लिए मतदाताओं का उत्साह बहुत ही आवश्यक है.
पंकजाताई, अ, काही
कारण वोटर टर्नआउट पहले फेज में और दूसरे फेज में, चौथा फेज है, कम वोटर टर्नआउट देखने मिल रहा है.
देखिए गर्मी,
क्या अपील करना चाहते हैं कि भारी संख्या में लोग बाहर आए, लोकसभा का चुनाव?
मुझे विश्वास है हमारे ज़िले में हमेशा मतदाताओं का उत्साह देखा गया है. हमारे ज़िले में अच्छे मतदान होगा और बाकी भी ज़िलों में ज़रूर गर्मी है, पर एक दिन अपने मतदान का हक ये हमारे देश के लिए भी ज़रूरी है, तो लोग ज़रूर आएंगे, मुझे विश्वास है.
चार सौ पार का
तर म्हणजे पॉलिटिकल करिअरमधली ही पहिली निवडणूक आहे लोकसभेची.
लोकसभेची
त्या निवडणुकीला सामोरे जाताना काय वाटतं आता, किती कॉन्फिडंट आहात? अगदी काही म्हणजे मतदान प्रक्रिया तर सुरू झालेली आहे ऑलरेडी.
माझ्या राजकीय जीवनामध्ये ही पाचवी लोकसभा आहे. फक्त मी नामनिर्देशन केलं एवढाच फरक आहे, <laughs> बाकी सर्व जे मी करत होते तेच केलेलं आहे. प्रीतम ताईंनी जेव्हा नामनिर्देशन केलं तेव्हा ज्या का गोष्टी करायच्या होत्या त्या त्याच आत्ता कराव्या लागलेल्या आहेत. तेवढंच कष्ट, तेवढंच प्लॅनिंग, तेवढी स्ट्रॅटेजी. मुंडे साहेबांच्या वेळी थोडं कमी स्ट्रॅटेजीमध्ये मी भाग घेत होते. तर माझ्यासाठी पाचवी निवडणूक आहे. फक्त जेव्हा मी संसदेमध्ये दाखल होईल तुमच्या आशीर्वादाने तेव्हा मला वेगळं पण वाटेल नक्की.
मोदी जी का चार सौ पार का नारा है, जिसमें आप भी आने वाले हैं, किस तरीके का देखते हैं, कितने कॉन्फिडेंट है आप?
शुक्रिया. देखिए, आपने कह ही दिया बोलते बोलते कि चार सौ में आप आने वाले हैं, तो ये आपका आशीर्वाद समझ के मैं स्वीकार करती हूँ. ज़रूर मुझे विश्वास है, क्योंकि जब पहली बार अमित भाई ने नारा दिया था तो वो नारा पूरा होगा कि नहीं ऐसा सबको लगता था, वो पूरा हुआ है. जब अभी चार सौ पार का नारा अगर दिया है मोदी जी ने तो ज़रूर मुझे लगता है वो पूरा होगा. और विश्वास भी है, क्योंकि जब चार राज्यों के चुनाव हाल ही में हुए तब किसी को नहीं लगा था कि ऐसे निर्णय आएंगे. तो जनता जो है वो बहुत ही सटीकता से सोच समझ के वोट करेगी. इस देश को स्थिर और योग्य सरकार की आवश्यकता है. हमारे नेता हमें पता है और वो प्रधानमंत्री के उम्मीदवार कौन होंगे ये पता है, यही स्थिरता जताती है.
ताई, खरं खरं पाहिलं तर दहा
Thank you, thank you, thank you, thank you ताई, ताई.
या
वर्षापूर्वी हेच दिवस होते, मुंडे साहेब प्रचारात होते, निवडणुकीत होते आणि आज आज तेच दिवस आहेत दहा वर्षाचे.
रमेश, रमेश.
काय भावना आहे आता मुंडे साहेबांचं दर्शन देखील तुम्ही घेणार आहे?
हो, मी इथून माझ्या मतदानाकडे गावाकडे जाणार आहे, पण तत्पूर्वी मी वैद्यनाथ मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे, नंतर मी गोपीनाथ गडावर दर्शन घेणार आहे आणि मग मतदानाला जाणार आहे. आम्ही मुंडे साहेब असेपर्यंत नेहमी एकत्र मतदानाला जायचो. आता ते नाहीत, पण त्यांची ऊर्जा आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच आमच्यासोबत आहे.
ताई, विश्वास कसा आहे, प्रतिसाद कसा आहे?
माझा विश्वास खूप चांगला आहे, कारण माझा विश्वास आहे चांगल्या गोष्टींवर, चांगल्या विचारांवर, सकारात्मकतेवर. बीड जिल्ह्याच्या विकासाची काळजी करणारे जास्त लोक या बीड जिल्ह्यात आहेत, मला असा विश्वास आहे. आणि मी राजकारण करत असताना कधीही अभद्र किंवा वाईट कधीही विचार करून राजकारण केलं नाही. कोणाविषयी कधीही जीवनामध्ये मी कुठलीही वाईट टिप्पणी केली नाही. मी विचारांचं राजकारण करते, मी विकासाचं राजकारण करते. माझ्या पाठीमागे जनता नक्की उभी राहील.
तुम्हाला जात धर्माच्या पलीकडे बीडकर मतदान करतील का?
ताई, खरं तर एकीकडे
कारण की हा विषय फार महत्त्वाचा ठरलेला आहे यावेळेस मराठवाड्यामध्ये.
जात आणि धर्म या विषयांच्या पलीकडे मतदान करत आलेला बीड जिल्हा परत एकदा तेच करेल असा मला विश्वास आहे. नक्कीच निवडणुकीमध्ये दरवेळी एक चॅलेंज वेगळं समोर उभं राहतं, एक अंडर करंट असतो, विविध विषय उभे राहतात, उभे केले जातात, पण या सगळ्या विषयांची सत्यता लोकांच्या समोर आहे, ती पडताळून लोक मतदान करतील. हे कठीण निवडणूक होती. ज्या पद्धतीने सोशल मीडिया किंवा ज्या पद्धतीने प्रचार प्रसार होता, पण मला विश्वास आहे की सकारात्मकताच जिंकेल.